रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पक्ष प्रवेश सोहळा आणि सहविचार सभा हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाली. युती किंवा आघाडी करून कोणत्याही परिस्थितीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष येत्या विधानसभा निवडणुकीत सत्तेत असेल असा विश्वास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष दिनेश हनुमंत यांनी व्यक्त केला.
विधानसभेत आणि येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही सत्तेत जाईल अशी आम्हाला शाश्वती आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष दिनेशजी हनुमंते साहेब, <clears throat> वैभवजी धबडके साहेब, आमचे आतिकभाई, आमचे डोनेकर साहेब या सगळ्याच्या समोर आज आम्ही सहविचार सभा आणि जिल्ह्यातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांना राजरत्न डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही RPI मध्ये प्रवेश दिलेला आहे. आताच आमच्या दबडगे साहेबांना सांगितलं तर ज्या आमचे डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबची भूमिका आम्हाला देतील त्या भूमिकेच्या हिशोबानं आम्ही पुढील दिशा आम्ही ठरवू.
आंबेडकर यांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी पुनर्जीवित करण्याचं जे मिशन आपल्या हाती घेतलेलं आहे, त्या मिशनमध्ये सर्वच पक्षाचे एकंदरीतपणे आंबेडकरवादी चळवळीमध्ये जे काही कार्यकर्ते काम करत असताना कोणत्याही पक्षात ज्यांचा सन्मान नाही झाला आणि ज्या कार्यकर्त्याला त्या पक्षामध्ये न्याय नाही मिळाला ते सर्वच कार्यकर्ते आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून शेकडोच्या संख्येने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये प्रवेश करत आहेत. असंख्य लोकांचे प्रवेश रोज आम्ही घेत आहोत. आज हिंगोली येथे हा प्रवेश सोहळा झालेला आहे, उद्या संभाजीनगर येथे प्रवेश सोहळा आहे. असे असंख्य सोहळे संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. विधानसभेच्या अनुषंगानं प्रवेश होता येतं असंच केवळ म्हणता येणार नाही, तर डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी जी न्यायाची भूमिका घेतलेली आहे राजकीय न्याय हासिल करण्यासाठीची, त्या संदर्भामध्ये त्यांनी जे महाराष्ट्रामध्ये जे राजकीय समीकरण घडवून आणलेलं आहे, राजकीय समीकरणामध्ये ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य असणारा मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बंजारी समाज असेल, मातंग समाज असेल आणि एकंदरीत सर्व समाजाला सोबत घेऊन त्यांची जे एक मूठ बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी, आणि ही सर्व मूठ आणि ही सर्व युती सोबत घेऊन येणाऱ्या विधानसभेला ते सामोरं जाणार आहेत.
बाबा रे, चला माझ्या मुस्लिम समाजामध्ये मी तुम्हाला दाखवतो की मुस्लिम समाजाच्या मौलवीची बैठक करून देतो. करून दाखवली, बैठक घेतली. शेवटी काय झालं, उमेदवारांना आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही आणि उलट खापर आमच्यावर फोडून टाकलं की मुस्लिम समाजाने आम्हाला मतदान केलं नाही. का करून दिलं नाही? याच्या मागचं कारण कोणी शोधलं का? मुस्लिम समाजाला फक्त एकच होतं की बीजेपीला हरवायचं आणि बाकी कोणत्याही पक्षाला निवडून द्यायचं. हे कोणी विचार करायला का? मग तुमचा उमेदवारच तुमचं काम करेना, तुमचा उमेदवार भेटण्यासाठी तयार नाही, तर मग तुम्ही का म्हणून आमच्या मुस्लिम समाजावर दोष देता? हिंगोलीची लोकसभाची जागा तुम्हाला सांगतो की आम्ही सर्व वाडेसाहेब आम्ही समजा फिरलो, मस्जिदीमध्ये बैठका घेतला, समजा पॉझिटिव्ह वातावरण होतं. मात्र या हिंगोलीच्या लोकसभा वंचित बहुजनाच्या लोकसभेच्या उमेदवारांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. हे जेव्हा आम्ही सांगायला जातो तर आमचं कोणी ऐकत नाही.
आमच्याकडे कोणी पाहायला तयार नाही, तर मग आम्ही काय करावं? म्हणून आम्ही जेव्हा आम्ही समजून बसलो आणि विचार केला की आता काय करावं, प्रस्थापित पक्षामध्ये जायचं नाही, चळवळीमध्येच जायचं आमच्या नेत्यांनी म्हणलं, म्हणून आम्ही समजा ठामपणे वाडे साहेबांच्या मागे राहून एक विचार केला आणि विचार केल्यानंतर हनुमंते साहेबांची भेट झाली. त्यांनी मग साहेबांचे विचार सांगितले. साहेबांसंग जेव्हा भेटलो तर साहेबांनी एका शब्दात इमानदारपणे सांगितलं की मला बाबासाहेबाचं स्वप्न असलेला आरपीआय पक्ष या महाराष्ट्रामध्ये उभा करायचा आहे. ज्यांनी या आरपीआय पक्षामध्ये आपले घर भरले, आपले दार भरले, आपल्या स्वतःची उन्नती केली, समाजाला उघड्यावर सोडलं, मी त्या समाजासाठी पुन्हा आरपीआय पक्षाची जे बांधणी बाबासाहेबांसोबत येतात का?